जागतिक रंगभूमी दिनानिमित्त धुळ्यातील शाहूमहाराज नाट्यमंदिरात नाट्यकर्मींनी केलं नटराज पूजन. गेली रे गेली, टक्केवारीवाली बाई गेली, उबाठा सेनेतर्फे फटाके फोडून मनपा आयुक्तांच्या बदलीचं स्वागत. कार्तिक पौर्णिमेनिमित्त धुळे शहरातील श्री कार्तिक स्वामींच्या मंदिरात भाविकांची दर्शनासाठी रांगेत गर्दी. आणि मुख्याध्यापक तथा प्राचार्य नानासाहेब बाजीराव विष्णू पद्मार यांचा सेवापूर्ती गुणगौरव सोहळा संपन्न. दिनांक पाच नोव्हेंबर हा दिवस जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जात असतो. अठराशे त्रेचाळीसमध्ये विष्णुदास भावे यांनी सांगली येथे सीता स्वयंवर हे नाटक सादर केलं होतं. हे मराठीमध्ये लिहिलं गेलेलं पहिलं नाटक होतं. या नाटकानंतर हा दिवस मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. याच नाटकाने नाट्यसृष्टीचा पाया रोवला. असा इतिहास असलेल्या जागतिक रंगभूमी दिनानिमित्त धुळे शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिरात नटराज पूजनाचा कार्यक्रम पार पडला. धुळे शहरातील नाट्यप्रेमींनी एकत्र येऊन नाट्यमंदिरात नटराज मूर्तीचं पूजन केलं. यावेळी शेखर साऊंडचे महेश धुमाळ यांचं दुर्दैवी अपघाती निधन झाल्याने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नियामक मंडळाचे सदस्य चंद्रशेखर पाटील, नाट्य व चित्रपट कलावंत भटू चौधरी, सिद्धांत मंगळे, राहुल मंगळे, हर्षल परदेशी, शशिकांत नागरे, लोकेश चौधरी, संतोष ताडे, राज वाघ, गौरव वाल्हे यांच्यासह अन्य कलावंत उपस्थित होते.
विष्णुदास भावेंनी पहिलं नाटक जे आहे ते रंगभूमीवरती सादर केलं सांगलीमध्ये आणि एकोणीसशे त्रेचाळीस साली शंभर वर्ष पूर्ण झाले. त्याच्यामुळे त्याच्यापासून हा जो काही रंगभूमी दिवस आहे, रंगभूमी दिवस तेव्हापासून साजरा करण्यात येतो आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातले जे काही आपले मराठी कलावंत आहेत, मराठी कलावंत या रंगभूमी दिनाच्या निमित्ताने अनेक शहरांमध्ये एकत्र येतात आणि मग काही बक्षिसं असतील किंवा वर्षभरात कलावंतांनी काही कामगिरी केली असेल त्यांचा सत्कार करतात किंवा काही ठिकाणी एकांकिका महोत्सव देखील होतात, काही ठिकाणी नाटक सादर केलं जातं. अशा प्रकारचा एक उत्सव हा जो काय आहे हा साजरा केला जातो आजच्या रंगभूमी दिनाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामुळेच या रंगभूमी दिनाला आपल्या कलावंतांमध्ये किंवा नाट्यक्षेत्रामध्ये अतिशय वेगळं स्थान आहे आणि हा उत्सव सण म्हणून साजरा केला जातो. अशा प्रकारची एक सगळी अनेक वर्षांची परंपरा आहे. ती परंपरा आपण पण आपल्या धुळे शहरामध्ये कुठेतरी आपण जिवंत ठेवावी, अबाधित ठेवावी. त्याच्यामुळे आपण सगळे कलावंत आम्ही एकत्र आलो आहोत आणि आज अखिल भारतीय नाट्य परिषदेतर्फे हा जो काही रंगभूमी दिन आहे हा रंगभूमी दिन साजरा केला आहे. नटराजाच्या मूर्तीचं पूजन केलं आहे आणि रंगभूमीचं देखील पूजन करण्यात आलं आहे. अशा पद्धतीने हा जो काही आजचा आपला रंगभूमी दिवस आहे तो रंगभूमी दिवस आपण साजरा केलेला आहे.
आणि मला असं वाटतं की या निमित्ताने आपण पुन्हा एकदा कसं होतं की एखादं आंदोलन असेल किंवा एखादा विषय असेल तो खूप वर्ष चालू असतो आणि त्या विषयाला वाचा फुटते पण त्याला वेळ लागतो. जसं आपण ज्या आता थिएटरमध्ये आपण उभो आहोत त्या थिएटरची अवस्था अतिशय बिकट आहे. आपण सगळ्यांनी ज्यावेळेला एकांकिका स्पर्धा केल्या त्यावेळेला आपल्याला एकांकिका स्पर्धा सादर करताना किंवा एकांकिका सादर करताना काय त्रास झाला, कशा यातना झाल्या ते आपण सगळ्यांनी अनुभवलेलंच आहेत. पण तरी देखील महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचं सोयीसुतक नाही आहे आणि कुठल्याही प्रकारे या नाट्यगृहाच्या बाबतीमध्ये महानगरपालिका सकारात्मक विचार करायला तयार नाही आहे. त्यामुळे मी या संपूर्ण कलावंतांसह आणि नाट्य परिषदेतर्फे मी या गोष्टीचा महानगरपालिकेचा निषेध करतो की निदान त्यांनी आता तरी जागा व्हावं आणि या हे जे काही शाहू नाट्यगृह त्या शाहू नाट्य नाट्यगृहाचं पुन्हा एकदा जे काही पूर्वीचं रूप आहे, हरवलेलं रूप आहे, पुन्हा एकदा त्यांनी या धुळेकरांना प्रदान करावं अशी मी आपल्या सगळ्यांतर्फे महानगरपालिकेला विनंती करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. गेली रे गेली, टक्केवारीवाली बाई गेली असं म्हणत उबाठा शिवसेनेतर्फे फटाके फोडून धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या बदलीचं स्वागत करण्यात आलं. या संदर्भात सेनेने आपली भूमिका स्पष्ट करताना म्हटलं आहे की धुळे महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराला चरमसीमेवर नेऊन ठेवणाऱ्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांची झालेली बदली धुळेकरांसाठी निश्चितच दिलासादायक आहे. महिला ही संवेदनशील असते, तिचं मन हळवं, सृजनशील असतं, म्हणून महिला अधिकारी पुरुषांच्या तुलनेत अधिक प्रमाणात कृतिशील असतात हा समज या बाईने ठोकरून लावला. त्याची फळे मात्र धुळेकर जनता रोज भोगत आहे. रस्त्यांच्या खड्ड्याने झालेल्या चाळमधून तो मार्ग शोधतो, पडतो आणि महानगरपालिकेला प्रचंड शिव्या देत मार्गस्थ होतो. शहरात तर पाचशे मीटरवर घाणीचं साम्राज्य, कचऱ्याचं साम्राज्य साचलेलं दिसतं. हे ढीग तर नेहमीच दुर्गंधीयुक्त तोंडाला रुमाल लावून जाण्यास भाग पाडतात. या नरक यातना भोगत धुळेकर तळमळत राहिला. पावसाने जरासा शिडकावा केला तरी रस्त्यांच्या नद्या होताना धुळेकर पाहतोय. पेठ भाग, collector office, civil hospital, Kamlabai कन्याशाळा, महानगरपालिकेच्या दारात तलाव साचले, दुचाकी बंद झाल्या, महिला पुरुष सर्वच हतबल होत राहिले. त्यांचे हाल कोणीच रोखले नाहीत, कारण या आयुक्तांना ही कामे महत्त्वाची नव्हती. मांडवली कामाचे पाचपटीचे जास्तीचे दर आकारून निविदा मंजूर करणे, त्याचे पंधरा टक्के कमिशन मोजून घेणे, कामाला वाव नसताना दोन वर्षात तीन तीनदा रस्त्यांवर रस्ते टाकणे, जनतेच्या निधीचा अक्षरशः अपव्यय या बाईने केला. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या कार्यकाळात दोन हजार कोटींच्या कामाला चालना दिली गेली, पण दोन हजार कोटींची कामे धुळे शहरात कुठेच दिसली नाहीत. रस्त्यांवरच्या कामावरती हजारो कोटी रुपये खर्च करण्यात आले. ते रस्ते आहेत की खड्डे, हा प्रश्न धुळेकरांना सातत्यानं सतावत राहिला. वीस लाखात होणारी दीपमाळ दीड कोटीत बांधली गेली.
वीस कोटींचे एल ई डी लाईट धुळे शहरात लावले, पण धुळे शहर मात्र अंधारातच राहिले. पांझरा चौपाटीलगत दोन एकरावर साठ कोटी रुपये खर्च करून बांधलेलं गार्डन कोरडंठाक पडलं. टक्केवारी दिली की विषय संपला. स्वच्छतेच्या नावाखाली तीन तीन वेळा टेंडर मंजूर करण्यात आले. प्रत्येक ठेकेदाराला हाताशी धरून टक्केवारीचा मलिदा प्रचंड प्रमाणात खाल्ला गेला, पण धुळे शहरात स्वच्छता कुठे दिसली नाही. उलट स्वच्छतेच्या नावाखाली देखील प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मलिदा देऊन स्वच्छतेच्या बाबतीत धुळे महानगरपालिकेचा खोटा क्रमांक आणला गेला. हाल अपेष्टा आणि नागरी सुविधांनी व्याकुळ झालेला धुळेकर भ्रष्टाचाराच्या दाढेतून आपली कधी सुटका होईल अशी भाबडी आशा ठेवून होता. परंतु वेळोवेळी याच आयुक्तांनी आपली बदली होऊ नये म्हणून मंत्र्यांना अडीच खोके मोजले आणि धुळे महानगरपालिकेला आपल्या टक्केवारीच्या रूपात भ्रष्टाचाराचा अड्डा बनवला. या आयुक्तांची राज्य शासनाने बदली केल्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने धुळेकरांच्या समस्या घेऊन रस्त्यावर उतरून आंदोलने करून आयुक्तांना नेहमी धारेवर धरणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महानगरपालिका प्रवेशद्वाराजवळ डफ लावून फटाके फोडून भ्रष्टाचारी आयुक्तांची बदली झाल्याबद्दल आनंद व्यक्त करीत आहोत अशी भूमिका मांडण्यात आली. यापुढे धुळे महानगरपालिकेत भ्रष्टाचार कराल तर खबरदार, शिवसैनिक अंगावर कपडे ठेवणार नाही एवढे आसूड ओढू. आता महानगरपालिकेला लुटताना धुळेकर सहन करणार नाही एवढी इज्जत अधिकाऱ्यांची घेऊ. धुळे शहरातील बायका पोरे त्यांचे नातेवाईक भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या अंगावर थुंकतील. अधिकाऱ्यांनो, तुम्ही पैसे तर कमवाल, पण या पैशांनी तुम्हाला इज्जत कधीच कमवता येणार नाही. गाठ आमच्याशी आहे असा इशारा देत यावेळी शिवसेनेच्या वतीनं आयुक्तांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत फटाके फोडण्यात आले. गेली रे गेली टक्केवारी बाई गेली असं उपहासात्मक म्हणण्यात आलं. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, प्रशांत भामरे, सुनील पाटील, डॉक्टर अनिल पाटील, अण्णा फुलपगारे, शिवाजी शिरसाळे, आनंद जावडेकर, महादू गवळी, डॉक्टर संजय पिंगळे, अजय चौधरी, निलेश कांजरेकर, विष्णू जावडेकर, नितीन देशमुख, अनिल शिरसाट, सागर निकम, इश्तियाक अन्सारी, अनिल पाटील, शुभम रणधीर, योगेश पाटील, सूरज भावसार, तेजस सपकाळ, सचिन शिंदे आदी उपस्थित होते.
धुळ्याच्या आयुक्त अनिता दगडे यांची बदली झाली आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की धुळे शहराला, महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरशः खाईत लोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मेटाकुटीस आणला होता. भ्रष्टाचाराचा नवीन पायंडा तिने पाडला होता. स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते. या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील, पण आजही आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत, जागोजागी खड्डे आहेत. खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही. धुळेकरांचा अक्षरशः जीव या बाईने जागोजागी कचऱ्याचे ढीग या बाईला दिसले नाही. ती कचऱ्याच्या ठेक्यामध्ये या बाईने पैसे खाल्ले, हिने पैसे कुठेही नाही खाल्ले, हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे. माझी विनंती आहे नवीन येणाऱ्या आयुक्ताला, आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे, बसतो आहे, त्याची गाठ आमच्याशी आहे. जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं, भ्रष्टाचाराचा तोच पायंडा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे, हे त्यांनी जाणून घ्यावं.
चार दिवसापूर्वी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने निवडणूक आयुक्तांना या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केला होता की धुळे महानगरपालिकेचे आयुक्त यांचा कार्यकाळ हा धुळे शहरामध्ये पूर्ण होत आलेला आहे. कारण गेल्या दोन वर्षापासून धुळे शहरामध्ये जे विविध विकास कामं या ठिकाणी होत होती त्या विकास कामांमध्ये प्रचंड टक्केवारी त्या ठिकाणी आयुक्तांच्या मार्फत या ठिकाणी खाल्ली जात होती आणि टक्केवारीचं प्रमाण वाढल्यामुळे या धुळे शहरामध्ये झालेले विकास कामं अत्यंत निकृष्ट अशा दर्जाचे झाले. पावसाळा चार महिन्यानंतर आज ऑक्टोबर महिन्यापर्यंत तो लांबला, कदाचित तो नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुद्धा लांबण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामध्ये या धुळे शहराचे संपूर्ण रस्ते वाहून जातील की काय अशी भीती आज निर्माण झालेली आहे. आज धुळे शहरामधले अर्ध्याच्या वरचे रस्ते हे खड्डेमय झालेले आहेत. रस्त्यावरती ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे उभे राहिलेले आहेत. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं दररोज आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आंदोलन करणं, आयुक्तांना निवेदन देणं आणि आयुक्तांनी निगरगट्टपणे त्या आंदोलनावरती प्रतिक्रिया न देणं असा कारभार गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी सुरू होता. राज्य शासनातले काही महत्त्वाचे मंत्री असतील, राज्य शासनाचे काही प्रतिनिधी असतील, ते या आयुक्तांना ते पाठीशी घालण्याचं काम करत होते. नगर रचना विभागाचे काही अधिकारी असतील, त्या आयुक्तांना मलिदा, त्या अधिकाऱ्यांना मलिदा देऊन ही बाई गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी बसलेली होती. पंढरपूर हे त्यांचं मूळ गाव असल्याचं आयुक्त मोठ्या अभिमानाने या ठिकाणी सांगत होते, पण आज या ठिकाणी आम्ही जे आंदोलन करायला आलेलो आहोत ते या ठिकाणच्या भ्रष्टाचारी आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही करायला आलेलो आहोत. पंढरपुरी म्हैस सगळीकडे प्रसिद्ध आहे. पंढरपुरी म्हैस हिला खायला चारा जास्त लागतो पण ती दूध कमी देते. तोच प्रकार नेमका धुळेकरांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी झाला. या पंढरपुरी आयुक्ताने या ठिकाणी धुळेकरांचा मलिदा, टक्केवारी रूपी मलिदा या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये खाल्ला, पण त्याच्या अगेन्स्ट ज्याला आपण म्हणतो त्याच्या मोबदला म्हणून या धुळेकरांना काहीच दिलं नाही. आज धुळेकर जनता या ठिकाणी शिव्या देते आहे. रस्त्यावरती कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, कर्मचारी काम करत नाहीये. या ठिकाणचे ठेकेदार जे आहेत ते ठेकेदार सुद्धा वैतागलेले आहेत, कारण की पस्तीस चाळीस टक्के ठेकेदारांना त्या ठिकाणी टक्केवारी द्यावी लागते. अशा परिस्थितीमध्ये धुळे शहराचे आमदार सुद्धा हतबल या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करतोय आणि येणाऱ्या आयुक्तांना आम्ही या ठिकाणी इशारा देतोय की खबरदार धुळे महानगरपालिकेचे आपण जर सूत्र स्वीकारत असाल तर या शहरामध्ये भ्रष्टाचार आणि टक्केवारी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कदापिही स्वीकार केली जाणार नाही.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील गीता जिनिंग व प्रेसिंग कारखान्याच्या आवारातील श्री कार्तिक स्वामींच्या खासगी मंदिर व्यवस्थापनातर्फे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण दिवस मंदिर उघडण्यात आलं. या दिवशी कार्तिक पौर्णिमेनिमित्त भाविकांना दर्शनासाठी त्रास होऊ नये यासाठी युद्धपातळीवर तयारी करण्यात आली होती. मंदिरात दरवर्षी जुन्या पिढीतील भाविकांची प्रचंड गर्दी होत असल्यानं आवश्यक त्या ठिकाणी प्रखर प्रकाशझोत फेकणारे दिवे, बॅरिगेट्स लावण्यात आले होते. भाविकांनी रांगेत येऊन दर्शन घेतलं. धुळे येथील चाळीसगाव रोडलगत गीता जिनिंग व प्रेसिंग कारखाना आहे. पूर्वीच्या बिजेराम डेडरा ऑइल मिल आवारात शेठ पन्नालालजी जीवनरामजी अग्रवाल यांनी संवत एकोणीसशे ब्याऐंशी श्रावण शुद्ध अष्टमीच्या दिवशी श्री महादेव मंदिराची स्थापना केली. याचवेळी या जुन्या पद्धतीच्या घुमट आकाराच्या मंदिरात गणपती, शिवशंकर, पार्वती माता आणि हनुमान यांच्या आकर्षक अशा संगमरवरी मूर्तींसह श्री कार्तिक स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली. तेव्हापासून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची नंतरच्या काळात श्रद्धा वाढत गेली. हे मंदिर जागृत असल्याची भावना निर्माण झाल्यानं दरवर्षी या मंदिरात सतत महिला व पुरुषांची कार्तिक स्वामीला मोठी गर्दी दिसून येते. या पार्श्वभूमीवर मंदिराचे प्रमुख भरत विष्णुप्रसाद अग्रवाल यांनी यंदाही भाविकांच्या सुविधेसाठी योग्य ती व्यवस्था करण्याचे प्रयत्न केले होते. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर प्रकाशझोत फेकणारे दिवे, रस्त्यांची डागडुजी, मंदिरात विद्युत रोषणाई, परिसर सफाई, वाहन पार्किंग इत्यादी कामांवर भर देण्यात आला. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात श्री कार्तिक स्वामींचे मंदिर अपवादात्मक ठिकाणीच आहेत.
आजोबा शेठ पन्नालालजी जीवनरामजी अग्रवाल यांनी संवत एकोणीसशे ब्याऐंशी श्रावण शुद्ध अष्टमीला स्थापन केलेले आहे. सदर मंदिर हे कार्तिक पौर्णिमेला खुले असते. कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींच्या दर्शनाचे विशेष बस महत्त्व असते. कार्तिक भक्त मोठ्या प्रमाणावर कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी घेत असतात. आज मंदिर कार्तिक स्वामींची पूजा अर्चना करून होम हवन करून मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आलेले. भाविकांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा. या मंदिरामध्ये शिवजी, पार्वतीजी, गणेशजी, बजरंगबली तसेच आपले नंदीजी यांच्या मूर्ती आहेत. तर कार्तिक स्वामीची देखील मूर्ती आहे. तरी कार्तिक पौर्णिमेनिमित्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील देवपूर परिसरात श्री तुता खलाने महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय येथील प्रांगणात मुख्याध्यापक तथा प्राचार्य नानासाहेब बाजीराव विष्णू पद्मार यांचा सेवापूर्ती गुणगौरव समारंभ पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महात्मा फुले विद्या प्रसारक संस्था देवपूर धुळेचे अध्यक्ष भाऊसाहेब मिलिंद सोनवणे हे होते.
तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त I A S अधिकारी तथा महाराष्ट्र प्रदेश कमिटी उपाध्यक्ष भाई नगराळे, शिक्षणाधिकारी मनीष पवार, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था चिटणीस आनंदा जिभाऊ पाटील, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था धुळे कार्याध्यक्ष दिलीप सोनवणे, विश्वस्त ॲडव्होकेट सुनील सोनवणे, संचालक हिरालाल महाजन, प्रवीण महाजन, राजेंद्र महाजन, विजय जगताप, Congress पार्टी जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था संचालक अमित सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते आप्पा कन्नोर, प्रकल्प अधिकारी नगरपालिका मालेगाव रोहित कन्नोर, स्कूल मुख्याध्यापक डी एम पाटील, शिक्षक ट्रेनिंग मॅनेजर नाशिक हंसराज मोरे, शिक्षण विस्तार अधिकारी माध्यमिक विभाग ए ई बागुल, अधिव्याख्याता जे एस पाटील, उपमुख्याध्यापक ए ए बागुल, मुख्य लिपिक डी टी ठाकूर, पतपेढी व पालक शिक्षक संघाचे M V Jagtap, G R Mali, D N Ramikar आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेंना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. मुख्याध्यापक तथा प्राचार्य नानासाहेब बाजीराव पद्मार हे वीस आठ एकोणीसशे त्र्याण्णव साली महाजन हायस्कूल येथे कार्यरत झाले. ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळ्याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब मिलिंद सोनवणे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह नातलग आणि मित्रपरिवार उपस्थित होता.
आपण पार या ठिकाणी पार पडत आहे. खरं सांगायचं म्हणजे उद्यान पंडित कैलासवासी बापूसाहेब गदमाळी गुरुजी, त्यानंतर अण्णासाहेब सदाशिवराव माळी होते. म्हणजे या कारकिर्दीतले एक एक शिक्षक जेव्हा सेवानिवृत्त झाले, जसं सरांना भारावून आलं ना, मला सुद्धा भारावून आलं. कारण हे आपण जे म्हणतो ना पायाचे दगड, तर तसे दगड बनले. त्यांनी खूप मोठं योगदान या संस्थेसाठी, शाळेसाठी दिलं. आमची शाळा, आमची संस्था ही महात्मा फुलेंच्या विचारसरणीतून चालते. या ठिकाणी कुठलाही भेदभाव नसतो, आपण आता ऐकलंच. आणि विद्यार्थी हा केंद्रबिंदू म्हणून आम्ही काम करतो. या शाळेत अतिशय गोरगरीब लोकांची मुलं शिक्षण घेतून अतिशय मोठ्या पदावर पोहोचली. सगळी मुलं ही बहुतांशी ग्रामीण भागातून आलेली होती, खेड्यापाड्यातून आलेली मुलं या ठिकाणी शिकली. परवा या ठिकाणी एक कार्यक्रम झाला आठ दिवसापूर्वी, तर तो मुलगा म्हणजे त्या साहेब आता जज आहेत, ते न्यायाधीश आहेत. या शाळेतल्या एक विद्यार्थिनी आहेत विभांडिक मॅडम, त्या सुद्धा जज आहेत. एक एक मुलगा म्हणजे आमच्या इथला विद्यार्थी I P S अधिकारी आहे, तो कुठल्या स्टेटमध्ये आता सध्या तिथे मेघालयमध्ये ते एस पी म्हणून काम करतायत. तर अशा पद्धतीची एक उज्ज्वल परंपरा या ठिकाणी आहे. या ठिकाणी जसं आप्पासाहेबांनी सांगितलं तर आमच्या शाळेच्या शिक्षकांना ज्यावेळेस काही अभ्यासक्रम बदलतो किंवा काही बदलतो तर आमच्या शाळेतले विद्वान शिक्षक होते, सगळे तज्ज्ञ शिक्षक होते विषयातले, तर यांना इतर शाळांच्या शिक्षकांना जो अभ्यास वर्ग असतो त्या ठिकाणी बोलवलं जात होतं आणि आमच्या शाळेचे शिक्षक त्या ठिकाणी त्या नवीन अभ्यासक्रमाबद्दल इतर शिक्षकांना ती माहिती द्यायचे. म्हणजे अशी एक चांगली परंपरा या आमच्या विद्यालयाची आहे. आज या ठिकाणी पद्मार सरांना एक सांगतो की निवृत्त व्हायचं ते पदावरून, कार्यातून नाही. शिक्षक हा कधीही निवृत्त होत नसतो, कारण तो नुसता शिक्षक नसतो, तो तो समाज शिक्षक असतो. तो समाजाला देखील आपल्या आचरणातून, वागणुकीतून, विचारातून एक शिक्षण देत असतो. या ठिकाणी सरांनी त्यांची माहिती दिली तर त्याबद्दल त्यावेळेस त्यांना भारावून आलं होतं, अश्रू आले होते. पण ते जे अश्रू होते तर ते दुःखाचे नव्हते, ते आपलं एक जी सेवा आहे ही सेवा सार्थक झाली त्याचे ते आनंद अश्रू होते आणि असे आनंद अश्रू त्यांच्यातून आज आले. तर हे एक प्रेम आहे त्यांचं विद्यालयाप्रती, संस्थेप्रती आणि आपल्या कार्याप्रती. ते त्यांच्या आज भावना त्यांनी या ठिकाणी त्या व्यक्त केल्या.
माळी यांनी निवड केली एन टी कॅटेगरीवर गणित विषयासाठी. तेव्हा जसं भारावून गेलो तसं मी आज भारावून गेलो आहे. खरं तर माझं गाव साक्री तालुक्यात हट्टी खुर्द आहे. माझे आजोबा, माझे वडील शेतकरी कुटुंबात जन्मले. त्यांना शिक्षणाचा गंध नाही, वडील निरक्षर होते. आजोबांना खंत होती की माझा मुलगा शिकला नाही, परंतु नातवाला काहीतरी शिकवलं पाहिजे, काहीतरी बनला पाहिजे, ही माझ्या आजोबांची खंत होती. म्हणून त्यांनी मला माझ्या मामाचं गाव होतं धावडे, त्या ठिकाणी पाठवलं. काही दिवस मी सहा महिने तिथं होतो, परंतु तिथले आजोबा देखील मला, मी मोठा नातू असल्यामुळे मला काहीच ते शिक्षा देत नसल्यामुळे काहीच अभ्यास करत नव्हतो. मध्येच मी सुट्टीमध्ये जात होतो. लहान सुट्टी झाली की बस स्टँडजवळ जायचं, गाड्यांची गंमत पाहायचं, पुन्हा सुट्टी झाली की परत यायचं. मग असा खेळ माझा चालू होता. सहा महिने मी काहीच केला नसल्यामुळे मला पुन्हा हट्टी गावाला यावं लागलं आणि सांगितलं की तुमचा नातू काहीच अभ्यास करत नाही, हा आमच्याकडे काही शिकणार नाही. म्हणून माझ्या आजोबांनी नवलानी गावात माझी वडिलांची बहीण आत्या होती, त्यांना मुलबाळ नाही, म्हणून त्या ठिकाणी आजोबांनी सांगितलं, भाच्याला त्यांनी मुलगी दिली होती की पाटील तुम्ही आमच्या नातूला शिकवा, काहीतरी घडवा त्याचं चरित्र.
आम्हाला आम्ही तुमच्या आमच्या शेतात जे जे येईल ते तुम्हाला पुरवू, परंतु माझ्या नातूला शिकवा, अशी आजोबांची इच्छा होती. हा ध्यास त्यांना होता. मी सूर्य आईच्या जन्मी आलो, परंतु चिंधा आईने मला सांभाळ, त्यांनी वीस वर्ष माझा सांभाळ करून माझं चरित्र घडवलं. शिवरायांचं चरित्र घडवी माई जिजाबाई, तसं बाजीराव सरांचं चरित्र घडवी चिंधा आईंनी. या आईला होत नसल्यामुळे भावाचा मुलगा मुलासारखं मानलं सर, आणि मुलासारखं प्रेम जे लागेल ते दिलं. परंतु अभ्यासात माझ्या फुवांनी लहानपणीच छडेबाजी चमाचम विद्या हे घमाघम अशी मला शिक्षा दिली. त्याच्याने मी घडवलो गेलो. लहानपणी ते फक्त चौथी शिकलेले माझे मामा होते, त्यांनी सगळे गणिताचे पाढे क्रिया मला शिकवल्या. मला आवड निर्माण झाल्यामुळे मी पहिलीपासूनच कुशाग्र बुद्धी होती, विद्वान होतो. गुरुजी देखील मला मानायचे. जिल्हा परिषद मराठी शाळा नवलानीमध्ये तो पहिला दुसरा नंबर यायचा. अशा काळात पुढे चौथी पास झाल्यानंतर पाचवी ते दहावीसाठी जवळच मेरगाव हायस्कूल होती. आमच्या गावाला शाळा नव्हती त्या काळी, म्हणून मेरगावमध्ये पाचवी ते दहावी शिक्षणासाठी पाठवलं. तिथं देखील मी चांगल्या गुणांनी चमकलो. नंबर लागला. राजेश भामरे, राजेश पाटील सोनवणे, राजेश सोनवणे आणि जयेश पाटील आणि मी, आम्ही तिघं त्रिमूर्ती होतो. पहिले धुळ्यात राहायचे, आम्ही दोघं बरोबर यायचो. जयेश पाटील एकाच गाडीने जायचो, डबे घेऊन दिवसभर सकाळी सहाला निघायचो, रात्री आठ वाजता पोहोचायचो. पूर्ण दिवस जैन कॉलेजला राहायचो. अशा प्रकारे हे अकरावी बारावीचं शिक्षण पूर्ण करून बारावीला मात्र मला कमी मार्क मिळाले, कारण आमचं सेंटर त्यावेळेस जैन होतं दरवर्षी आणि कनुसा आम्हाला मिळालं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.